अभिनंदन ताई, धन्यवाद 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 भक्तीताई. झालं का जेवण? संजीवनी ताई, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत आहे सर्वांचं आणि सगळ्यांचे मनापासून आभार, कारण तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज आपले 200 केची फॅमिली कंप्लीट झाली. अभिनंदन ताई, धन्यवाद दादा. लाईक डन ताई, धन्यवाद. सर्वांचे मनापासून आभार. हो, जेवण झालंय, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं? धन्यवाद संजीवनी ताई, धन्यवाद सुमित्राताई, धन्यवाद भक्तीताई. सुमित्राताई म्हणजे दादा तुमचं पण धन्यवाद. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच का अभिनंदन करण्यामध्ये लाईक करायचं विसरून गेले, एकही लाईक नाही झाला आतापर्यंत. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटपट. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. घ्या नसल्यास जाई घेऊन. नमस्कार मीनाक्षीताई, स्वागत आहे तुमचं. धन्यवाद धन्यवाद सलमान दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण सलमान भैया? शेतात खुरपणी चालू काय आहे? कंटिन्यू आपल्या शेतात खुरपणी चालू असते आता सध्या. लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद मीनाक्षीताई. सगळ्यांनी लाईक केले, धन्यवाद. आम्ही व्हॉट्सअपला लिंक पाठवलेला आहे. हो अहो, काय सांगू, मी आज ओपनच नाही केलं, कारण की आपली लिस्ट खूप मोठी आहे. तिथं पण मीनाक्षीताई काहीचे रिप्लाय दिले, काहीचे नाही दिले. तिथं पण लिस्ट खूप मोठी आहे आणि आज वरखेडच्या देवीला गेल्यामुळे कसं आहे ना, वेळच नाही भेटला व्हॉट्सअप जास्त चेक करायला. छत्रपती संभाजीनगरहून खूप खूप धन्यवाद. लवकरच 1 मिलियन हो या शुभेच्छा. आता तुमच्यासारखे गुरु असल्याच्या नंतर का नाही होणार सर? तुमच्या सपोर्टमुळे तर हे सगळं शक्य झालंय.
तुमचे मनापासून आभार लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. मला आजही आठवतोय तो दिवस ज्या दिवशी तुम्ही घरी आले आणि तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करा असं सांगितलंय आणि माझं यूट्यूब चॅनल सुरू झालंय. सुरू होऊन म्हणजे इथपर्यंत पोहोचलंय. अभिनंदन परेशभाई. प्रफुल्ल कुमार नमस्कार भाई, तुम्ही कुठे राहता? छत्रपती संभाजीनगर. पाऊस पडला का? नाही, पाऊस नाही आमच्याकडं. जय बाबा की. अभिनंदन होताई. धन्यवाद शेतकरी ताई कन्या. हाय हाय मीनाक्षी ताई साहेब. मीनाक्षी ताई नमस्कार. तुमचं पण मस्त चालू आहे सर चॅनल आणि फेसबुकवर पण व्हिडिओ येतात याचे. आपल्याकडे येणार आहे का पाऊस? आता तुमच्याकडे कोकणात चालू आहे वाटतं, इकडे येणार आहे की पाऊस? कधी येतोय? नमस्कार वैशुताई, स्वागत आहे तुमचं. आपल्याकडे संभाजीनगरला पाऊस कधी येतोय? कारण अजून 2 दिवसात होऊन जाईल माझी पण खुरपणी. नमस्कार ताई. सोमनाथ दादा, मी छत्रपती संभाजीनगरहून बोलते. नवीन आलेल्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. कुठे राहता तुम्ही? मी छत्रपती संभाजीनगर. लाखात एक आवाज अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावतोय. धन्यवाद धन्यवाद मीनाक्षीताई. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे मी जरी किती जरी इथं आवाज केलाय आणि तुम्ही तो आवाज जर व्हायरलच नाही केला तर कसं होईल? तुमच्यामुळे तर हे शक्य झालंय. अभिनंदन, धन्यवाद. पूजाताई स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? हो जेवण झालंय का रामदादा, तुमचं झालंय का जेवण? नमस्कार मीनाक्षीताई. पूजाताई नमस्कार. लाईक सब केलं, मला पण सपोर्ट करा. ओके ठीक आहे. एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. भरपूर पुढे जा, फक्त मला विसरू नका भावाला. नाही नाही, भावाला कशी विसरेल, भावाला कशी विसरेल, भावाला कधीच नाही विसरणार. कारण की एवढा म्हणजे या म्हणजे झालं काय ना, कळस किती जरी मोठा गेला, किती जरी पुढे गेला तर शेवटी पायाला खूप महत्व आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलचा पायाच तुम्ही, त्याच्यामुळे मी तुम्हाला कधीच नाही विसरणार. भाऊ असावा तर तुमच्यासारखा. हाय ताई, हाय खंडागळे दादा, अमोल दादा नमस्कार. मनीषा स्वागत आहे तुझं. हाय अनुष्का ताई नमस्कार. गंगापूर नाही सोमनाथ दादा, गंगापूर नाही, गंगापूर तालुका नाही आमचा, पैठण तालुका आहे. नमस्ते इर्शाद दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? सुनील दादा जय हरी. हाय अमोल दादा, आई अमोल दादा सॉरी. मनीषा स्वागत आहे तुझं. नमस्कार भक्तीताई. हाय विशाल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. हाय धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जय शिवराय ताई. येईल, 2 दिवस वाट आहे. आहे उत्तर भागात चालू आहे संभाजीनगर. हो का? 2 दिवसात? बरं ठीक आहे, 2 दिवसात येईल तर 2 दिवसात म्हणजे उद्या जवळपास जवळपास सगळी खुरपणी आटपून जाईल. कारण की तुमचे दाजी आहे ना इनामे सर, म्हणजे हे नाही या तुमचे ते दाजी, त्यांच्यासोबत मी व्हिडिओ बनवला होता. त्यांना आमच्या शेताची खूप काळजी आहे, त्याच्यामुळे ना 2 दिवसात आमचं शेत क्लिअर होईल. कारण की क्लिअर नसेल ना तर ते नेहमी टोमणे देतात की काम नाही करत, व्हिडिओ बनवतात. त्याच्यामुळे ना आता 2 दिवसात आमचे पूर्ण शेत क्लिअर होऊन जाईल, 2 दिवस जर पाऊस नाही आला तर. अशीच प्रगती होऊ हीच तुळजाभवानी चरणी प्रार्थना. धन्यवाद मीनाक्षीताई, नमस्कार. आणि सगळ्यांनी मनोहर इनामे सर हे चॅनल दिसतं तर सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करा. कारण विचार करा, त्यांचं ज्यावेळेस मी चॅनल सुरुवात पण नव्हती केली त्यावेळेस त्यांचं सिल्वर प्ले बटन आलेलं होतं. आणि म्हणजे माझे गुरु ते आहेत म्हटल्याच्या नंतर तुम्ही सगळे जर मला गुरु मानते तर हे माझे गुरु आहे, तुमच्या गुरुचे गुरु आहे, तर सर्वांनी त्यांना सपोर्ट करा. कारण की शेतकऱ्याला त्यांच्या चॅनलवर खूप छान माहिती मिळते. भाव बाजार भाव असेल तर बाजार भाव, हवामान अंदाज असेल तर हवामान अंदाज. तर सगळ्यांनी त्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. मी पिन करून ठेवते त्या चॅनल. अशीच प्रगती हो हीच प्रार्थना. नमस्कार. बाळूमामाच्या गावात आले, जाऊन आले मी बाळूमामाच्या गावाला. हाय सचिन दादा, हाय. नाव राधिका आहे माझं. हाय सूर्य सागर दादा नमस्कार. हो जेवण झालं सागर दादा, धन्यवाद दादा. हाय. एवढ्या मोठ्या पृथ्वी तलावर एक ओळख दाखवायला भाग पडलं हेच मोठं नशीब म्हणायचं, मग त्याची ओळख काहीच राहायची. हो का? एवढ्या मोठ्या पृथ्वी तलावर एक ओळख दाखवायला भाग पाडलं हेच मोठं नशीब म्हणायचं, मग त्याची ओळख काहीच राहायची. काही विचारायची. नाव घ्या की एक नाव, नाव आता अपलोड होईल चॅनलवर, आज आता नाही घेत हाय, कारण की कमेंट जास्त आहे ना, तर कमेंट हा रिप्लाय देणं गरजेचं आहे सध्या. उखाणे तर तुम्हाला चॅनलवर भेटतात ऐकायला. योगिता ताई हाय, स्वागत आहे तुमचं. हो दादा, चैतन्य झोपलाय राम दादा. राजित काळ जिल्हा जालना. धन्यवाद. भरारी आकाशाकडे हाय. मी आपेगाव, आपण छत्रपती संभाजीनगर. भवर साहेब आणि ताई खूप शेतात काम करतात. हो ना ईर्षा दादा, काय करणार आपण शेतकरी आहे म्हटल्याच्या नंतर काम तर करावंच लागतं. भरारी आकाशाकडे, धन्यवाद.
धन्यवाद रक्षाताई, धन्यवाद. नमस्कार निशाताई, स्वागत आहे. झालं का जेवण वगैरे? नमस्कार प्रशांत दादा, निशाताई नमस्कार. छत्रपती संभाजीनगरहून आहे मी गिरीश दादा. नमस्कार. आता काय लागवड केली? आता सध्या फक्त कपाशी आहे, मोसंबीचे झाड काढले आम्ही. राम दादा स्वागत आहे तुमचं, खूप दिवसांनी आले तुम्ही लाईव्हला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांनी मी पिन केली ना त्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. शेतकऱ्यासाठी खूप छान माहिती असते त्या चॅनलवर. लाईक डन तुम्ही. हो नक्की दादा, श्रीराम दादा. काही वाचायचे नाही, नाही मी मिस नाही वाचायच्या सोडून नाही देत मच्छिंद्र दादा. नमस्कार पूजाताई, नमस्कार पूजाताई. सेड हाय, हॅलो, कैसे हो आप? मी मजेत आहे, तुम्ही कसे आहे? रामदास दादा जेवण झालं का तुमचं? हाय, होय झालं जेवण. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव ताई साहेब. धन्यवाद रामदादा, तुमचं झालंय का जेवण? नमस्कार, नमस्कार वैभव दादा, ऋतुताई नमस्कार. हो का राजेंद्र दादा, जालन्याचे आहे का तुम्ही? ओके, स्वागत आहे तुमचं. नवीन नाव घ्या म्हणती आई. नवीन नाव मला तयार करावं लागेल, कारण मी नवीन तयार करून एवढा अर्जंट फास्ट कसं काय लाईव्ह लाया म्हणजे तयार होईल उखाणा. नाही आज दुपारी शॉर्ट व्हिडिओ नाही टाकला मी आज, म्हणजे वेळच नाही भेटला दुपारचा, आज संध्याकाळी टाकला. मला पण सपोर्ट करा सर्वांनी. ओके, सर्वांनी सपोर्ट करा. वैशू निखिल हाय हाय ताई साहेब, हाय धनराज दादा. हा हो ताई साहेब, मी थोडं कामात व्यस्त होतो ताई साहेब. हो का, ओके, काही प्रॉब्लेम नाही. श्री स्वामी समर्थ सर्व भावांना आणि बहिणींना. कमेंट वाचली नाही ताई, मी पण तुमच्याच तालुक्यामधला आहे. हो का अनिल दादा? नाही मला कमेंटच नाही दिसली, कमेंट हाईड झाली वाटतं तुमची, कमेंट दिसलीच नाही मला. ताई पैठणमध्ये कुठं राहता? पैठण तालुका आहे दादा आमचा. जुनं तर एक घे म्हणते आहे, जुनं तर एक घ्यायचं का? ठीक आहे, जुनं घेते मग एक. ताई एक खाना घ्या ना प्लीज. राम राम, जिल्हा जालना, राहणार रावलगाव. तरी पण व्हिडिओला कमेंट आहे ना हो ताई साहेब तुमच्या? हो आहे आहे. शेतात काय आहे ताई? शेतात सध्या फक्त कपाशी आहे.
नवीनच घेते, चला ऐका सगळ्यांनी. राब राब शेतात राबून शेतकरी पिकवतो मोती, पण त्यामुळे त्याला भाव देणं आहे सरकारच्या हाती. रावांचे नाव घेते मी, त्यांची सौभाग्यवती. आणि आता यातल्याच काही ओळी घेऊन मी एक मोठा उखाणा तयार करेल, तो 3 दिवसाने येईल. 3 2 ते तिसऱ्या म्हणजे परवा तो येईल. आता त्यातल्या फक्त हा एक फक्त एक ओळ आली तुमच्यापर्यंत, त्यातल्या अजून याच्यात ओळी ॲड करायच्या आहे. आणि हा नवीन उखाणा म्हणजे नवीन ॲड होणार आहे यात काही. ही फक्त एक ज्या 2 ओळी मी आज तयार करून ठेवल्या त्या तुमच्यासमोर सादर केल्या. अजून उखाणा मोठा होणार आहे हाच. वनली पण कपाशी लागवड. स्वातीताई हाय. हाय रामदास दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण तुमचं रामदास दादा? नवीन आलेल्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. आणि मनोहर इनामे सर लाईव्ह बाय बाजार भावे चॅनल आहे पिन केलेलं, त्या सर्वांनी त्या चॅनलला सपोर्ट करा. कारण की शेतकऱ्याला प्रत्येक म्हणजे आपल्याला ज्याची माहिती पाहिजे ते माहितीचे व्हिडिओ त्या चॅनलवर असतात. हो हो, कपाशी मस्त आहे माझी आमची. कुशाल दादा, गोरख दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. नवीन आलेल्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. पुणे 11 दादा, मी तरी पण तरी मला कोणी म्हणतं कमेंट करून की आता एक असं म्हणजे बऱ्याच जणांचा असा भास होतोय की फक्त संक्रांतीलाच उखाणे चालतात, पण आता श्रावण महिना आहे तर भरपूर उखाणे येईल. आतुरता फक्त नवीन उखाण्याची. हो, आतुरता फक्त नवीन उखाण्याची. ठीक आहे, आता रोज एक नवीन उखाणा टाकण्याचा मी प्रयत्न करेल. आता वाटल्यास उद्या 2:45ला या उखाणा अपलोड होईल. पुणे दादा चला तर बाय बाय ताईसाहेब. ओके बाय. लाईक शेअर करा ताईला, धन्यवाद. राहते बोला ना, जोडी सासू सुनाची राहते, हीच कमेंट आली माझ्याकडे. वाकडे दादा नमस्कार, हार्दिक अभिनंदन राधिका ताई, 2 लाख सबस्क्राईब टप्पा ही मोठी प्रेरणा आहे. तुमचं सादरीकरण आणि मनापासून दिलेलं कंटेंट लोकांना भावतंय, अशीच प्रगती होत राहू, लवकरच 5 लाख पार हो ही शुभेच्छा. धन्यवाद दादा, तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला तर लवकरच आपण 5 लाख काय आपण 1 मिलियन पर्यंत पण जाऊ शकतो, फक्त तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. हाय प्रदीप दादा नमस्कार, हाय. कल्याण दादा नमस्कार. कार्तिक दादा नमस्कार, हाय. मी कविता, श्री स्वामी समर्थ. तुझे उखाणा खूप छान. धन्यवाद कविता ताई. 33 नंबर लाईक, धन्यवाद गणपती दादा. चंद्रकांत दादा, स्वागत आहे तुमचं. मी रोज सकाळी लाईव्हला येतो, पण तुमची लाईव्ह बंद होती होते असे. नाही, सकाळी नसते माझी लाईव्ह रामदादा, मी सकाळी कधीच लाईव्ह नाही घेत. ती काय होतं माहिती आहे का, ती आत्ता जी मी लाईव्ह घेते ना, तर ती 12 तासानंतर, म्हणजे ती त्यावेळेस दाखवत आहे की आत्ता अपलोड झाली की काय, पण ती अशा वेळेस घेतलेली लाईव्ह असते आणि ती सकाळी दिसते. सकाळी लाईव्ह नसते माझी. नमस्कार गणपती दादा, निशाताई नमस्कार. कांदे बी टाकले का? नाही, कांदे या वर्षी कांदे, पावसाळी कांदे बी नाही टाकले, उन्हाळे. Good night. तसे आमच्या भायाने टाकले, पण आम्ही नाही टाकले. Good night. Yogita ताई, पूजा वहिनी, योगिता ताई नमस्कार. मीनाक्षी ताई नमस्कार. सचिन दादा नमस्कार. सपोर्ट करा ताई साहेबला. हो, सर्वांनी सपोर्ट करा आणि असंच नाव लक्षात राहील. नाही ना हो दादा, नाव नाही लक्षात राहिले. फक्त एवढं माहीत आहे तुम्ही आणि तुमच्या आईसोबत लाईव्हला असतात, तुमच्या आईला माझे उखाणे आवडतात, फक्त एवढं लक्षात राहिलं. नाव पुन्हा विसरून गेले. ते पुणे 11 तेच लक्षात राहतंय. दुसऱ्यांच्या नजरेन सुख पाहणारी माणसं आयुष्यभर समाधानी राहू शकत नाहीत. त्यांना नेहमी कोणत्या तरी गोष्टीची काय, दुसऱ्याच्या नजरेनं सुख पाहणारी माणसं आयुष्यभर समाधानी राहू शकत नाही. त्यांना नेहमी कोणत्या तरी गोष्टीची कमतरता जाणवतेच. जीवनात हार कधीच मानू नका, कारण पर्वतामध्ये. हाय दत्ता दादा, स्वागत आहे तुमचं. हर हर महादेव. नमस्कार. नमस्कार आशीर्वाद दादा, धन्यवाद. 34 नंबर लाईक केले. माळी दादा, माळी दादा, तुम्ही पूजाताईकडे जाऊन आले ना? मी आता व्हिडिओ बघितला तुमचा. ठीक आहे हो ताई साहेब. कारण पर्वतामधून निघणाऱ्या नदीने आतापर्यंत रस्त्यात कोणालाच विचारलं नाही की समुद्र किती दूर आहे, सांग जरा. खूप छान, खूप छान गणपती दादा. राधिकाताई नमस्कार. हो नमस्कार माळी दादा. हाय श्रीकांत दादा. छत्रपती संभाजीनगर. सपकाळ ताई, सपकाळ ताई, माळी बंधू नमस्कार. हाय.
पूजाताईंना आणि बापू दादांना भेटून आलो ताई. हो, बघितला ना मी व्हिडिओ पूजाताईचा. माळी दादा हाय. देवळकर दादा नमस्कार. देवीलकर दादा हा, हे गणपती दादा रामकृष्ण हरी. जय श्रीराम ताई साहेब. जय श्रीराम मंगेश. जय श्रीराम मंगेश, स्वागत आहे तुझं. झालं का जेवण वगैरे? बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. जेवण झालंय का? काय ताई, रोज लाईव्हला असून पण विसरता. अहो दादा, पुणे 11 हेच लक्षात राहतं. काय करू, जी आयडिया आहे त्याच नावाने. आता इथं एवढ्या कमेंट असतात आणि प्रत्येक कमेंट आयडी वेगळ्या नावाची, त्यांचं नाव वेगळं, नाही लक्षात राहणार ना. कारण लक्षात ठेवणं अवघड आहे. इथं पुणे 11 तुम्ही जर इथं स्वतःच्या नावाची आयडी टाकली किंवा तुमच्या आईच्या नावाची टाकली तर मग मी तशी कमेंट वाचू शकते. नाही लक्षात नाही राहत, कारण की मीच आता रोज लाईव्ह नाही येत. आज आता म्हणजे 200 केस कंप्लीट झाले म्हणून लाईव्ह आले. रोज नाही येत ना, त्याच्यामुळे नाही लक्षात राहत आता. होय, ओके. पाऊस आहे का तुमच्याकडे मंगेश? असू द्या, असू द्या. ओके, ठीक आहे दादा. काय करू मग, नाही लक्षात राहत. आमच्याकडे तर पाऊसच नाही सध्या. असं वाटलं होतं मध्ये 4-5 दिवस एवढा आला, असं वाटलं आता असंच राहील, पण कशाचा 2 दिवस आला आणि झाला बंद. विवेक दादा नमस्कार. निवृत्ती दादा नमस्कार. जे बाकी असतील त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. फक्त 5 मिनटं लाईव्ह राहिली आपली आता. आणि आज दोन दोन सेलिब्रेशन होते आमच्या घरी, पण आम्ही कोणतंच सेलिब्रेशन केलं नाही. एकतर माझ्या मिस्टरांचा बर्थडे आणि 200K यूट्यूब फॅमिली कंप्लीट. पाऊस हा विवेक दादा, निवृत्ती दादा, पाऊस पाऊस नाही आमच्याकडे. महेंद्र दादा, होय ताई साहेब, पाऊस आहे. आहे का तुमच्याकडे? नाही मंगेश, आमच्याकडे तर अजिबात नाही आहे. अभिनंदन ताई, ठीक आहे, सब झाल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे झालंय आणि आपल्याला लवकरात लवकर 1 मिलियन कंप्लीट करायचे आता. आता मागच्या वेळेस आपले 100K कधी झाले? आषाढी एकादशीच्या दिवशी आपण 100K सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन केलं होतं. आता 200K झाले. आता लवकरात लवकर मिलियन गाठायचंय. जय शिवराय. तुमचं नाव सांगा ना. माझं नाव राधिका आहे. करेन दादा छत्रपती संभाजीनगरहून. हाय इम्रान दादा नमस्कार.
आणि अजून एक चॅनल आहे आपलं, माहीत असेल तुम्हाला सगळ्यांना, radhikabhavar. त्याचं आपल्याला आता सिल्वर प्ले बटन आणायचं आहे लवकरात लवकर, कारण त्याचे रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, त्याचे 50 पेक्षा जास्त 50,000पेक्षा जास्त झाले, अजून 50,000 बाकी आहे. तर ते सिल्वर प्ले बटन आपल्याला अगोदर आणायचं आणि नंतर गोल्डन आणायचं आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा असाच. हाय हाय सोलंकी दादा, हिंदी बोलो. हिंदी इमरान भैया, मुझे हिंदी नहीं आती. अगर मैं हिंदी बोलती हूँ तो हिंदी बोलते बोलते वो मराठी में कन्वर्ट हो जाती है. सिल्वर प्ले बटन, हां, सिल्वर प्ले बटन आलं आहे आपल्याला. आपल्याला आता गोल्ड, अजून एक सिल्वर प्ले बटन आणायचं आहे दुसऱ्या चॅनलला आणि गोल्डन प्ले बटन. अच्छा अच्छा अच्छा. नवीन आलेल्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि आपल्या radhikabhavar चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा. अच्छी हिंदी बोलती है. नहीं नहीं, हिंदी नहीं आती भैया मुझे, ज़्यादा हिंदी नहीं आती, लेकिन मी थोडी याच्यामुळे बोलते की काही जे लाईव्हला येतात त्यांना मराठी समजतच नाही. इम्रान खान मराठी येते उगाच. हो, मराठी येते सर्वांनाच, पण एखादे असते कोणीतरी अभिमन्यू दादा की त्यांना मराठी नाही येत. हो का? सर्वांनी सांगा आपले गाव कोणते आहे. माझं छत्रपती संभाजीनगर आहे समाधान दादा. नवीन आलेल्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि लाईक. नाही संजय दादा, हिंदी नाही जमत मला सहसा, पण प्रयत्न करते थोडासा. पण मग कसं आहे ना, आपले सगळे सपोर्ट जे करतात ते सगळे शेतकरी आहे आणि हिंदी मराठी बोलणंच योग्य वाटतं मला.
पाऊस आहे का तुमच्याकडे दादा? खानदेश भागाकडे? कारण की सहसा या वर्षी ना असं दाखवलं होतं की सुरुवातीला की सगळीकडे पाऊस भरपूर आहे, पण पाऊस खूप कमी आहे ह्या वर्षी. आमच्याकडे तर खूप कमी आहे. म्हणजे तो मी मागच्या वर्षी व्हिडिओ व्हायरल झाले होते माझे त्या कट्ट्यावर, म्हणजे नदीला पाणी आलेले ते व्हिडिओ जे होतात. तर या वर्षी काय झालंय माहिती आहे का, त्या नदीला अजिबात म्हणजे पाणीच नाही आलेलं. आणि शेतामध्ये सुद्धा म्हणजे पूर्ण असे शेत पाहिजे तशी धरणी माताची तहान भागलेली नाही, एवढा कमी पाऊस झालाय आमच्याकडे. जय महाराष्ट्र. हाय साईबाबांचा भक्त. हाय, स्वागत आहे तुमचं साईबाबांचा भक्त. सर्वांनी शॉर्ट व्हिडिओ बघायचे आणि ज्यांना भजन गवळणीची आवड असेल, भजन गवळणीची आवड असेल तर त्यांनी नक्की लॉंग व्हिडिओमध्ये भजन गवळण टाकायची. आणि आज मी वरखेडच्या देवीला दर्शनासाठी गेले होते, तर तिथं मी एक ब्लॉग शूट केला आहे, तर ते व्हिडिओसुद्धा टाकले आहे, तर सगळ्यांनी बघा यात्रा कशी असते. कारण की आषाढीची वारी जशी पंढरीच्या पांडुरंगाची असते, तर तशी ह्या महिन्यामध्ये ना पूर्ण हा महिना त्या देवीचा देव्यांचा असतो हा आखाड अमावस्यापर्यंत. तर आज मंगळवार होता, तर मंगळवारी तिथं खूप मोठी यात्रा भरली होती. चला, शुभरात्री सर्वांना, भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये.